राज्यातील साखर कारखान्यांचा हंगाम आता अखेरच्या टप्प्यात आहे. एकीकडे लोकसभेची निवडणूक सुरू आहे आणि दुसरीकडे साखरपट्ट्यात गाळप हंगामाची धामधूम सुरू आहे. भवानीनगरचा छत्रपती कारखाना हा राज्यातला साखर का पट्ट्यातला आणि सहकारी चळवळीतला दुसऱ्या क्रमांकाचा कारखाना आहे. इतका जुना आहे. 68वा गळीत हंगाम नुकताच पार पडलेला आहे. या कारखान्यानं जवळपास 7,30,000 टनाचं ऊसाचं गाळप केलेलं आहे. आज या कारखान्याचा गळीत हंगाम पूर्ण झाला. या संदर्भातच आपण बोलणार आहोत कारखान्याचे अध्यक्ष प्रशांत काटे यांच्याबरोबर. दादा, कशा स्वरूपात ह्या वर्षीचा हंगाम झाला?
चालू वर्षीचा हंगाम हा खूप अडचणीच्या काळातनं मार्ग काढणारा हा 23-24चा हंगाम होता. हा हंगाम सुरू करत असताना सुरुवातीला खूप अडचणींना सामोरं जावं लागलं. याच्यामध्ये आपली HNTची यंत्रणा असेल किंवा बँकांचं आपल्याला जे पूर्व हंगामीचं लोन असतं किंवा राज्य सरकारच्या माध्यमातून जे काही NCDCच्या थ्रू आपल्याला एक नवीन शासनाने जी योजना आणली होती की आजारी कारखान्यांना थक हमी द्यायची शासनामार्फत, परंतु ह्या गोष्टी करत असताना ह्या सगळ्या गोष्टीला थोडा थोडा विलंब होत गेला आणि विलंब झाल्यामुळं आपल्याला जो HNTचा यंत्रणेचा जो थोडा ताण बसला आणि काही HNTच्या वाहतूकदारांना देखील फसवणूक झाली त्यांची, की ज्याच्यामध्ये जवळपास 92 ट्रॅक्टरांना टोळ्या मिळाल्या नाहीत. अशा परिस्थितीमध्ये कारखान्याच्या गाळपावरती निश्चितपणे ह्या गोष्टीचा थोडा परिणाम झालेला आहे चालू 23-24च्या गळीत हंगामामध्ये. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना आज जो 7,29,581चा जो टप्पा आपण पार केला, याच्यामध्ये सभासदांचं 5,17,000 मेट्रिक टन आपण गाळप केलं आणि 2,12,000 मेट्रिक टन हे गेटकिन धारकांचं आपल्याला गाळप करता आलं. या सगळ्या गोष्टी करत असताना निश्चितपणे आपल्या छत्रपती कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये जवळपास 8 लाख टनाचं उत्पादन मिळालं अशी एक सुरुवातीला आपण जे अंदाज घेतला होता त्या अंदाजामध्ये साधारण 8 लाख टन आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ऊसाची उपलब्धता आहे. परंतु या कारखान्याच्या स्पर्धेच्या ह्याच्यामध्ये काही कारखान्यांचे निश्चितपणे या वर्षी ऊसाची पळवापळवी झाली आणि ते झाल्यामुळं आपण साधारणपणे यंत्रणेचा हे थोडा शॉर्टफॉल आणि ऊसाची पळवापळवी याच्यामध्ये जवळपास आपण 1.5 ते 2 लाख टनांनी आपलं गाळप कमी झालं.
ऊसाची पळवापळवी झाली का?
अर्थातच कमी गाळप होणं म्हणजे एक प्रकारे ते बर्डनच असतं कारखान्यावरती, परंतु चालू गळीत हंगामामध्ये शेतकऱ्यांना आपण पहिला हप्ता 3,000 रुपयाचा दिला आणि तो देत असताना राज्य सरकारने जी बँकिंगचं व्हॅल्युएशन केलं होतं त्याच्यामध्ये देखील काही प्रमाणामध्ये मध्यवर्तीच 100 रुपयांनी परत कमी केलं, तोही बर्डन कारखान्यांवरती सभासदांचं गेटकेंचं पेमेंट करण्याकामी बर्डन पडू लागलं. परंतु त्यातनं देखील आदरणीय दादांच्या आणि भरणेमामांच्या माध्यमातून आपण प्रयत्न करून ते देखील यशस्वीरित्या पार करण्याचा आपण 100% प्रयत्न चालू आहे आपला आणि निश्चितपणे त्याच्यामध्ये आपल्याला यश मिळेल.
दादा, खरं एक सांगा की 3,000 रुपये प्रतिटनी पहिला हप्ता तुम्ही जाहीर केला आणि पुणे जिल्ह्यात सगळ्यांनाच आश्चर्य वाटलं, कारण तसं बघायला गेलं तर कारखान्यानं घेतलेलं कर्ज किंवा कारखान्याची आताची स्थिती या परिस्थितीमध्ये तुम्ही केलेले धाडस होतं?
नाही, एक प्रकारचे हे धाडसच होतं, कारण जर हे धाडस करून जर गाळप कमी झालं असतं तर निश्चितपणे कारखान्याला अडचणी वाढल्या असत्या. परंतु मला एक प्रकारचा मनापासून आनंद वाटतो की जे आम्ही 3,000 रुपयाचे धाडस केलं आणि त्याच्यावरती पूर्णपणे सभासदांनी आणि गेटकेन धारकांनी विश्वास दाखवला आणि त्या विश्वास दाखवल्यामुळंच आज आपण हा 7,29,000चा टप्पा पार करू शकलो. आणि निश्चितपणे हा 3,000 करण्याच्या मागचं एकच उद्दिष्ट होतं की बाबा इतरांच्या तुलनेत आपण देखील स्पर्धेत टिकणं गरजेचं आहे. परंतु आपण ज्यावेळेस एखादी नवी कारखानदारी उभी करतो त्यावेळेस ज्यावेळेस आपल्यावरती एक कर्जाचं बर्डन असतं, ते कर्जाचं बर्डन कमी झाल्याशिवाय आपण इतरांच्या तुलनेत जाऊ शकत नाही. पण निश्चितपणे यावर्षी आपण बऱ्यापैकी कारखान्याचं आर्थिक संकट आपण बऱ्यापैकी संपवत आणलेलं आहे. निश्चितपणे येणाऱ्या काळात कारखाना इतरांच्या बरोबर स्पर्धेत चालायला कमी पडणार नाही.
आर्थिक संकट कमी केलेलं असं तुम्ही म्हणाला, त्याच्यावरूनच मी विचारतो की छत्रपती कारखान्यापुढे आर्थिक अडचणी प्रचंड आहेत असं सांगितलं जातं, तर त्या आर्थिक अडचणी उपपदार्थ निर्मिती प्रकल्पाच्या असतील किंवा आर्थिक सगळ्या बाकीच्या घडामोडींच्या असतील, या सगळ्यावरती तुम्ही कशी मात करताय?
नाही, काय केलेलं आहे आम्ही आता चालू गाळप हंगामामध्ये ज्यावेळेस या 3,000 रुपयाचं धाडस केलं आम्ही, तत्पूर्वी 4 वर्ष माननीय सभासद सगळ्या बंधूंनी, शेतकरी बंधूंनी जो इतर कारखान्याच्या तुलनेत थोडा आपला जो दर कमी बसत होता, परंतु जास्तीचा ऊस गाळपाला दिल्यामुळं आपण ह्या 4 वर्षामध्ये बऱ्यापैकी जे नवीन कारखाना उभारणीसाठी आपण कोजनरेशन असेल, तुमचा नवीन प्लांट असेल, हा जो घेतलेलं कर्ज आहे हे कर्ज जवळपास आपण 85 ते 90% आपण ते कर्ज ह्या 4 वर्षामध्ये नील केलेलं आहे. त्याच्यामुळं जे काय असं आर्थिक अडचण खूप काय आहे अशा पद्धतीनं छत्रपतीची परिस्थिती नाही आहे. निश्चितपणे इथून पुढच्या काळात शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त ऊस आपल्या कारखान्याला द्यावा, म्हणजे जेणेकरून आपल्याला जास्तीचं गाळप केलं की हे संकट आपल्या पुढं क्षुल्लक आहेत.
म्हणजे आता तुम्ही जसं म्हणालात तर पुढच्या वर्षी देखील चांगला भाव मिळण्याची सभासदांना एक शाश्वती आहे असं म्हणता येईल का?
नाही, काय आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत. साखरेचे दर आता असं एकंदरीत चर्चा आहे की बाबा साखरेचे दर जून पासून मे एंड किंवा जून पासून साखरेचे दर वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. अशा परिस्थितीमध्ये आता आपलं कोजन पण नील झालेलं आहे. आणि दुसरी गोष्ट असं की या सगळ्या गोष्टीवरती मोलासेसचे रेट देखील आता या वर्षी आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळालेले आहेत. अशा ह्या सगळ्या प्राप्त परिस्थितीमध्ये निश्चितपणे पुढच्या वर्षी देखील संचालक मंडळ त्याच पद्धतीनं लोकांना आत्मविश्वास देऊन चांगल्यात चांगला कसा दर आपल्याला देता येईल त्या पद्धतीचा प्रयत्न निश्चितपणे संचालक मंडळ करणार.
हर्षवर्धन पाटलांच्या राष्ट्रीय साखर संघ महासंघानं अमित शहाकडे अशी एक मागणी केलेली आहे की साखर विक्रीची जी कमाल किंमत आहे, किमान किंमत आहे 30 रुपयाची, तर त्याच्यामध्ये आता विचार करण्याची, पुनर्विचार करण्याची गरज आहे. तो 40 रुपये दर करावा. तुम्हाला काय वाटतं?
नाही, निश्चितपणे या बाबतीत साखरेचा उचल दर किंवा बेसिक प्राइस, मिनिमम प्राइस जी म्हणतो आपण, ती प्राइस आपल्याला किमान 40 रुपये तर होणं गरजेचंच आहे. जेणेकरून जो साखर उत्पादन करणारा जरी वर्ग छोटासा वाटत असला टक्केवारीमध्ये आणि खाणारा वर्ग जरी जादा होत, परंतु एक जर शासनाने या बाबतीतला विचार केला की ॲक्च्युली प्रोसेसिंगला साखर किती जाते आणि आपल्याला जनतेला खाण्यासाठी साखर किती टक्के लागते, या गोष्टीचा विचार करून निश्चितपणे 40 रुपये बेसिक रेट करणं ही काळाची गरजच आहे.
हे होते छत्रपती कारखान्याचे अध्यक्ष प्रशांत काटे. सध्या राज्यातला साखर कारखान्यांचा हंगाम शेवटच्या टप्प्यात आहे. कारखान्यांपुढच्या अडचणीही तितक्याच आहेत आणि राज्यातल्या साखर कारखान्याला दरवर्षी कोणत्या ना कोणत्या स्थित्यंतराला सामोरं जावं लागतं. अशा परिस्थितीतून वाट काढत आम्ही कशा प्रकारे मार्गक्रमण करत आहोत हे सांगण्याचा प्रयत्न प्रशांत काटे यांनी केला आहे. धन्यवाद.